पळपुटा shrikrishna हे शब्द ऐकायलाच कसे विलक्षण, चमत्कारिक, विचित्र, हास्यास्पद वाटतात, पण भगवान shrikrishna हा भगवंताचा अवतारच मुळी विचित्र, चमत्कारिक, अद्भुत घटना प्रसंगांनी भरलेला आहे. आणि या अवतारामध्ये भगवान shrikrishna स्वतःसाठी पळपुटा हे विशेषण आणखी रणछोडजी हे नावसुद्धा प्राप्त करून घेतात. त्याचीच ही कथा. कथा संपूर्णपणे समजण्यासाठी कृपया व्हिडिओ संपूर्णपणे बघा. आणखी कथा आवडली तर चॅनेल सबस्क्राईब करा ही विनंती. तर एवढ्या प्रस्तावनेनंतर मी आता कथा निवेदनास सुरुवात करतो. तर कथा अशी आहे. मथुरेमध्ये कंसाचा वध केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी स्वतःला मथुरेचं राजेपद घेतलं नाही, तर त्यांनी स्वतःचे आजोबा, नात्यानं आजोबा आणि कंसानं ज्या आपल्या पित्याला पदच्युत केलेलं होतं त्या उग्रसेनालाच मथुरेचा राजा म्हणून सिंहासनावर बसवलं. भगवान shrikrishna नेहमीच आयुष्यभर सेवक राहिले, ते कधीच मालक झाले नाहीत. पण मालक न होताही त्यांनी मालकपणाच्या सगळ्या जबाबदाऱ्या मात्र पार पाडल्या. त्या कशा प्रकारे पार पाडल्या हे त्यांच्या संपूर्ण जीवनचरित्रामध्ये दिसून येतं. भगवान shrikrishna स्वतः कधी राजे झाले नाहीत. मथुरेमध्ये उग्रसेन हा राज्यावर, गादीवर त्याला स्थानापन्न केल्यानंतर भगवान shrikrishna मात्र मथुरावासियांची आणि मथुरेची काळजी घेत, मथुरेचं संरक्षण करीत तिथंच वास्तव्य करून राहिले. आणि कंसवधानंतर मथुरा कधीच सुरक्षित राहिली नाही, कारण कंसाच्या वधाचा त्याचा सासरा जरासंध याला क्रोध आला. मथुरावासियांचाही आणि कंसाचा वध करणाऱ्या श्रीकृष्णाचाही जरासंधाला विलक्षण क्रोध आला. आणि मथुरावासियांना आणखी विशेषतः श्रीकृष्णाला धडा शिकवण्यासाठी जरासंधानं वारंवार मथुरेवर स्वाऱ्या केल्या. मोजून तब्बल सतरा वेळा त्यानं मथुरेवर स्वाऱ्या केल्या. पण प्रत्येक वेळी श्रीकृष्णानं काहीतरी युक्ती वापरून जरासंधाकडच्या स्वाऱ्यामधून, स्वाऱ्यापासून मथुरावासियांचं आणि मथुरेचं संरक्षण केलं. अशा प्रकारे सतरा वेळा आपण स्वाऱ्या करूनही मथुरेचा आपण काहीच नाश करू शकलेलो नाही. हे लक्षात आल्यानंतर जरासंधानं यवन देशीचा राजा म्लेंछ राजा कालयवन याच्याशी मैत्री केली आणि कालयवनाला त्यानं मथुरेवर स्वारी करण्यासाठी उत्तेजित केलं, त्याला प्रेरित केलं. हा कालयवन हा जरी तो यवन देशीचा राजा असला तरीसुद्धा तो जन्मानं म्लेंछ नव्हता किंवा यवन नव्हता, तर तो एक ऋषीपुत्र होता. शेषनारायण शशीनारायण शशीनारायण शशिरायण या ऋषींचा तो पुत्र. शशीरायण हे एक ऋषी होते, महामुनी शशीरायण, आणि या ऋषींचा तो कालयवन हा पुत्र होता. महामुनी शशीरायण यांनी एक सिद्धी प्राप्त करून घेण्यासाठी बारा वर्षेपर्यंत ब्रह्मचर्य पालन करण्याचा निर्धार केलेला होता, तशी शपथ घेतलेली होती. आणि त्या दरम्यानच एका क्षत्रिय सभेमध्ये ते उपस्थित असताना त्यांचा मेहुणा त्यांच्या मेहुण्यानं शशीरायण ऋषींचा अपमान केला. तो त्यांना नपुंसक असं म्हणाला. आपणाला असं नपुंसक म्हणून हिणवलं जावं या गोष्टीचा शशीरायण मुनींना खूपच क्रोध आला. ते अपमानित झाले आणि मग असं अपमानानं जळत असतानाच त्यांनी असा निर्धार केला की सर्व क्षत्रियांचा पराभव करू शकेल, त्यांच्याकडून पराभूत हो होणार नाही, अशा पुत्रप्राप्तीसाठी आपण भगवान शंकराची आराधना करायची. आणि मग आपल्या निर्धाराप्रमाणे त्यांनी भगवान महादेवाची कठोर तपश्चर्या केली आणि भगवान महादेव शशिरायण मुनींना प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी भगवान महादेवाकडं असं वरदान मागितलं की आपणाला असा एक पुत्र प्राप्त व्हावा की जो कधीही रणांगणामध्ये पराभूत होणार नाही, नेहमी विजयी राहील आणि रणांगणावर त्याला कोणत्याही माणसाकडून किंवा देवतेकडून सुद्धा मृत्यू प्राप्त होणार नाही, त्याचा कुणीच रणांगणावर वध करू शकणार नाही, कोणत्याही शस्त्रानं किंवा अस्त्रानं त्याचा रणांगणावर वध होणार नाही, असा पुत्र आपणाला प्राप्त व्हावा असं वरदान शशीरायण मुनींनी भगवान महादेवांच्याकडे मागितलं आणि भगवान महादेवांनी त्याला त्याच्या इच्छेप्रमाणे वरदान दिलं.
असं वरदान मिळाल्यानंतर शशिरायण मुनी एकदा वनामध्ये फिरत असताना त्यांना रंभा ही स्वर्गीय अप्सरा भेटली आणि मग शशिरायण मुनी आणि रंभा ही अप्सरा यांचं मिलन होऊन त्यामधून रंभेनं शशिरायण मुनींच्या kaalyavan या पुत्राला जन्म दिला. आता याला kaalyavan असं नाव पडण्याचं कारण काय होतं, तर तो वर्णानं काळा होता. हा वर्णानं काळा असण्याचं कारण असं की शशिरायण मुनी जेव्हा भगवान महादेवाची तपश्चर्या करत होते त्यावेळी त्यांनी फक्त लोह या धातूचं भक्षण केलेलं होतं आणि त्यामुळं त्यांच्यापासून जो जन्माला आलेला kaalyavan हा पुत्र होता तो वर्णानं काळा झाला आणि म्हणूनच या वर्णानं काळ्या असलेल्या असलेल्या पुत्राला शशिरायण मुनींनी kaalyavan असं नाव दिलं. आणि मग असा पुत्र जन्माला घातल्यानंतर रंभा ही स्वर्गातील अप्सरा स्वर्गलोकी निघून गेली आणि जाताना तिनं kaalyavan या आपल्या बालकाला शशिरायण मुनींच्याकडं स्वाधीन केलं. रंभा निघून गेल्यानंतर नंतर पुन्हा शशिरायण मुनी थोडेसे विरक्त झाले, पुन्हा एकदा विरक्त झाले आणि ते वनामध्ये राहूनच तपश्चर्या करू लागले. अर्थातच त्यांचं लहान बालक त्यांच्याजवळ होतं. याच दरम्यान यवनदेशीचा राजा कालजंग हा अत्यंत पराक्रमी, शूर आणि धनसंपत्तीनं समृद्ध असलेला हा राजा, पण तो मनातून दुःखी होता, कारण त्याला पुत्रप्राप्ती झालेली नव्हती आणि त्याच्या राज्याला कुणीही वारस नव्हतं. त्यामुळं असा दुःखी झालेला कालजंग हा राजा आपणाला एक वारस मिळावा आपल्या राज्याला आणि आपणाला एक पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून तो एका मुनींच्याकडं या आपल्या दुःख निवारणासाठी उपाय शोध मिळावा म्हणून गेला असता त्या मुनींनी त्याला असं सांगितलं की त्याच्या राज्याचा वारस हा जन्माला आलेला असून शशिरायण मुनींचा पुत्र kaalyavan हाच त्याचा वारस असणार आहे. तेव्हा त्याला शशिरायण मुनींच्याकडून घेऊन जाऊन कालजंगानं त्याला त्या पुत्राला दत्तक घ्यावं असा उपाय मुनींनी त्याला सुचवला, सांगितला. तेव्हा कालजंग शशिरायण मुनींच्याकडे आला आणि त्यांच्याकडून त्यांनी या बालकाला दत्तक पुत्र म्हणून प्राप्त करून घेतलं. आता कालजंगच्या मृत्यूनंतर हे बालक काल kaalyavan हे बालक यवनदेशीचं राजा झाला, सम्राट झाला आणि हा पराक्रमी असणारा kaalyavan रणांगणावर कुणाकडूनही पराभूत होणार नव्हता, ही माहितीसुद्धा कालजंगाला मिळालेली होती. आणि मग हे बालक आता राजा झाल्यानंतर त्याला जरासंधानं मथुरेवर स्वारी करण्यासाठी प्रेरित केलं. तेव्हा kaalyavan तीस लाख सेना घेऊन मथुरेवर स्वारी करण्यासाठी आला. आता एवढ्या प्रचंड सैन्यानिशी आलेला कालजंग kaalyavan त्यानं मथुरेवर मथुरेला वेढा घातल्यानंतर श्रीकृष्णाला युद्धाचं आव्हान दिलं. युद्धाचं आव्हान मिळाल्यानंतर श्रीकृष्णाच्या लक्षात आलं की आपण एवढ्या मोठ्या सैन्याशी युद्ध करू शकणार नाही, मथुरेची सेना एवढ्या मोठ्या प्रचंड सेनेशी युद्ध करू शकणार नाही. हे लक्षात आल्यानंतर श्रीकृष्णानं कालयवनाला द्वंद्वयुद्धाचं आव्हान दिलं आणि कालयवनानं ते स्वीकारलं सुद्धा. हे आव्हान स्वीकारल्यानंतर दोघंही भगवान श्रीकृष्ण आणखी kaalyavan दोघंही रणांगणावर द्वंद्वयुद्धासाठी आले. द्वंद्वयुद्धासाठी आल्यानंतर कालयवनाला बोलण्यामध्ये गुंतवून श्रीकृष्ण त्याला रणांगणापासून दूरवर घेऊन गेले आणि दूरवर घेऊन गेल्यानंतर मग पुढं तर भगवान श्रीकृष्ण पळूच लागले. ते पळू लागल्यानंतर कालयवनाला वाटलं की कदाचित मला घाबरून भगवान श्रीकृष्ण आता पळपुटेपणा दाखवत आहेत आणि म्हणून त्यानं भगवान श्रीकृष्णांना रणछोडजी, रणछोडदास असं नाम नाव दिलं आणि भगवान श्रीकृष्णांनी हे नाव सुद्धा अत्यंत आनंदानं स्वीकारलं. आणि तरीसुद्धा ते पळतच राहिले आणि त्यांचा पाठलाग करणारा kaalyavan त्यांच्या पाठीमागून पाठलाग करत राहिला. त्रिकालदर्शी भगवान श्रीकृष्णांना माहीत होतं की इथंच जवळपास एका गुहेमध्ये मुचकुंद राजा हा सूर्यवंशी राजा त्रेतायुगापासून या गुहेमध्ये निद्राधीन आहे आणि नेमकं त्याच गुहेमध्ये भगवान श्रीकृष्ण शिरले आणि ते गुहेमध्ये शिरल्यानंतर kaalyavan सुद्धा त्यांच्या पाठीमागून शिरला. हा सूर्यवंशी राजा मुचकुंद हा त्रेतायुगामधील एक राजा, सूर्यवंशी राजा, प्रभू रामचंद्रांचा पूर्वज. यानं देव आणि असुर यांच्या युद्धामध्ये देवांची मदत करून त्यांना विजयी होण्यामध्ये यशस्वी केलेलं होतं. आणि त्यानंतर भगवान इंद्रानं त्यांना वरदान माग मागण्यास सांगितलं असता जेव्हा त्यांना समजलं की आपले सर्व आप्तेष्ट आता मृत झालेले आहेत, तेव्हा त्यांनी दुःखी होऊन भगवान इंद्राकडं असं वरदान मागितलं की मला हजारो वर्ष निद्रा प्राप्त व्हावी, हजारो वर्ष निद्राधीन होण्याचं वरदान मला मिळावं आणि माझी निद्रा ही कुणीही भंग करू नये. तेव्हा देवराज इंद्रानं मुचकुंद राजाला तसं वरदान त्रेतायुगामध्ये दिलं. आणि जेव्हा एखादा दुष्ट कुणी त्यांच्या निद्रेमध्ये बाधा आणील त्यावेळी मुचकुंद ऋषी मुचकुंद राजानं केवळ <coughs> जागं होऊन आपले डोळे उघडून त्या दुष्टाकडं बघितलं असता त्याचा तो जळून भस्मसात होईल असंही वरदान भगवान इंद्रानं मुचकुंद राजाला दिलं. आणि मग त्यानंतर मुचकुंद राजा हा या गुहेमध्ये निद्राधीन झालेला होता. त्रेतायुगापासून आता द्वापार युगाच्या जवळजवळ अंतापर्यंत तो निद्रा घेत होता, निर्वेद निद्र निद्रा घेत होता. आणि नेमकं त्याच गुहेमध्ये भगवान shrikrishna शिरलेले होते. ते शिरल्यानंतर त्यांनी मुचकुंद राजा ज्या ठिकाणी झोपलेला होता, निद्राधीन होता, त्याच्या शरीरावर स्वतःचं उत्तरीय पांघरलं आणि ते स्वतः गुहेच्या अंधारामध्ये लपून बसले. ते लपून बसले आणि त्याचवेळी त्या का त्यांच्या पाठलागावर असलेला कालयवन गुहेमध्ये शिरला आणि त्यानं पाहिलं की कुणीतरी उत्तरीय पांघरून झोपलेलं आहे. तेव्हा त्याचा त्यानं अर्थातच श्रीकृष्णाचं उत्तरीय ओळखलं आणि त्यांना त्याचा असा समज झाला की आपल्यापासून स्वतःला वाचवून घेण्यासाठी श्रीकृष्णच हे निद्रेचं ढोंग करीत आहे. असा समज करून घेतलेला कालयवन हा पुढं आला आणि त्यानं निद्रिस्त मुचकुंद राजाला त्याला shrikrishna समजून लाथा घालून उठवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मुचकुंद राजा निद्रेमधून आपल्या जागा झाला आणि आपल्या क्रोधित नजरेनं त्यानं कालयवनाकडं पाहिलं, तत्क्षणी कालयवन त्यांच्या डोळ्यातून बाहेर पडणाऱ्या क्रोधाच्या अग्निज्वाळामध्ये जळून भस्मसात झाला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी युक्तीनं कालयवन या असुरी राजाचा अंत केला. हा प्रकार म्हणजे साप तर मेला आणि काठीही मोडली नाही आणि पाहुण्याच्या काठीनं साप मारण्याचा हा प्रकार. कालयवनाचा अंत झाला. तो कुठल्याही रणांगणावर त्याचा मृत्यू झाला नाही किंवा कुठल्याही शस्त्रानं किंवा अस्त्रानं त्याचा मृत्यू झाला नाही, तर केवळ डोळ्यातून बाहेर पडणाऱ्या अग्निज्वाळामधून अग्निज्वाळामुळं तो भस्मसात झाला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी स्वतःला रणछोडजी हे नाव मिळवलं आणि त्याचबरोबर कालयवनाचाही अंत केला. आणि शत्रूचा पराभव केवळ रणांगणामध्ये त्याच्याशी युद्ध करूनच करता येतो असं नव्हे, तर शत्रूपासून दूर पळून जाऊन गनिमी काव्यानं त्याला फसवून त्याचा अंत करता येतो. ही गनिमी काव्याची शिकवणसुद्धा या प्रसंगातून भगवान shrikrishna आपणाला देतात. धन्यवाद.